नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत विष्णुपुराण. त्यामध्ये काल आपण या सातव्या अध्यायामध्ये, प्रथम अंश सातवा अध्याय, त्यामध्ये आपण दक्ष वगैरे प्रजापती आहेत यांचे संतती याबद्दल पाहिलं. आता पुढे पाहूया. श्रद्धेपासून काम, लक्ष्मीपासून दर्प, धृतीपासून नियम, तुष्टीपासून संतोष आणि पुष्टीपासून लोभाची उत्पत्ती झाली. तसेच मेधापासून श्रुत, क्रियापासून दंड, नय आणि विनय, बुद्धीपासून बोध, लज्जापासून विनय, वपूपासून त्याचा पुत्र व्यवसाय, शांतीपासून क्षेम, सिद्धीपासून सुख आणि कीर्तीपासून यशाचा जन्म झाला. ही सगळी धर्माचे मुलं आहेत. रतीने कामापासून धर्माचा नातू हर्ष याला उत्पन्न केलं. अधर्माची पत्नी हिंसा नावाची होती. तिने अनृत नावाचा पुत्र आणि निकृती नावाची कन्या त्यांना जन्म दिला. त्यांनी भय आणि नरक नावाचे दोन पुत्र आणि त्यांच्या पत्नी माया आणि वेदना यांची उत्पत्ती केली. त्यामधला जी माया आहे तिने सर्व प्राण्यांचा संहार करता मृत्यू नावाचा पुत्र उत्पन्न केला. वेदना जी होती तिने रौरव म्हणजे नरक त्याच्याद्वारा आपला पुत्र दुःख याला जन्म दिला आणि मृत्यूपासून व्याधी, जरा, शोक, तृष्णा आणि क्रोध यांची उत्पत्ती झाली. हे सगळे अधर्मरूप आहेत. त्यांना दुःखोत्तर असं नाव आहे, कारण यांचा परिणाम म्हणजे दुःख, दुसरं काही नाही. त्याच्यामध्ये कोणी स्त्री नाही किंवा कोणी पुरुष नाही, कोणी संतती नाही, तर सगळे ऊर्ध्वर येत आहेत. हे मुनिकुमार, हे भगवान विष्णूंची ही भयंकर अशी रूप आहेत आणि या रूपांनीच संसारामध्ये नित्यप्रलय होत असतो. हे महाभाग, दक्ष, मरीची, अत्री आणि भृगु इत्यादी जे प्रजापतीगण आहेत तेच नेहमी सर्ग करत असतात, म्हणजे उत्पत्ती. तसेच मनु आणि मनुचे पराक्रमी, सन्मार्गपरायण आणि शूरवीर पुत्र जे राजे आहेत ते या संसाराची स्थिती सांभाळतात. श्री मैत्रेय म्हणाले, हे ब्रह्मन, तुम्ही आता जो मला नित्य स्थिती, नित्यसर्ग आणि नित्य प्रलय सांगितला तर त्याचं स्वरूप मला वर्णन करून सांगावं. श्री पराशर म्हणाले, ज्यांची गती कधी थांबत नाही, जे अचिंत्य यामा सर्वव्यापक, भगवान मधुसूदन आहेत. ते निरंतर ह्या मनु वगैरे रूपांनी संसाराची उत्पत्ती, स्थिती आणि नाश करतात. हे द्विज, समस्त भूतांचे चार प्रकारचा प्रलय होतो: नैमित्तिक, प्राकृतिक, आत्यंतिक आणि नित्य. त्यामध्ये नैमित्तिक प्रलय हा ब्रह्माचा प्रलय आहे, ज्यामध्ये जग जगाची जगाचे पती असलेले म्हणजे पितामह ब्रह्मा, ब्रह्मदेव कल्पांतामध्ये शयन करतात. प्राकृतिक प्रलयामध्ये ब्रह्मांड प्रकृतीमध्ये लीन होतं. ज्ञानाच्या द्वारा योगी परमात्मामध्ये लीन होतात, त्यांना आत्यंतिक प्रलय असं म्हणतात. आणि रात्र आणि दिवस यामध्ये जो प्राणीमात्रांचा क्षय होतो त्याला नित्यप्रलय असं म्हणतात. प्रकृतीचे महत्त्वादी ह्या क्रमाने प्रकृतीपासून जी सृष्टी होते ती प्राकृतिक सृष्टी असं तिला म्हटलं जातं. आणि अवांतर प्रलयाच्या नंतर जे ब्रह्मदेवाद्वारा चराचर जगाची उत्पत्ती केली जाते ती दैनंदिन सृष्टी असं तिला म्हटलं जातं. आणि हे मुनिश्रेष्ठ, ज्यामध्ये रोजच्या रोज प्राण्यांची उत्पत्ती होते त्याला कुशल महानुभाव नित्यसृष्टी असं म्हणतात. अशा प्रकारे सर्व शरीरामध्ये स्थित असलेले भूतभावन भगवान विष्णू जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय करतात. हे मैत्रेया, सृष्टी, स्थिती आणि विनाश हे सगळे वैष्णवी शक्तींच्या समस्त शरीरांच्या समान भावानी अहर्निश असा यांचा संचार होत राहतो. हे ब्रह्मन, हे तीन महाशक्ती ज्या आहेत त्या त्रिगुणमयी आहेत. म्हणून जो या तीन गुणांचं अतिक्रमण करतो, म्हणजे या गुणांच्या पलीकडे जातो, गुणातीत होतो, तो परमपदाची प्राप्ती करू शकतो. पुन्हा जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये तो पडत नाही. इथे सातवा अध्याय संपतो. आठव्या अध्यायामध्ये रौद्रसृष्टी आणि भगवंत आणि लक्ष्मीची सर्व व्यापकता यांचं वर्णन आहे. हे महामुने, पराशर ऋषी सांगतात, मी तुला ब्रह्मदेवाच्या तामस सर्गाचं वर्णन करून सांगितलं. आता मी रुद्रसर्गाचं वर्णन करतो. कल्पाच्या सुरुवातीला आपल्या समान पुत्र उत्पन्न व्हावेत यासाठी ब्रह्मदेवाने चिंतन केलं आणि त्यामुळे त्यांच्या मांडीवरती नीललोहित वर्णाचा एक कुमार उत्पन्न झाला.
हे द्विजोत्तमा, जन्माच्या नंतरच तो पुत्र जोरजोराने रडायला लागला आणि इकडे तिकडे पळायला लागला. तेव्हा त्याला तसं रडताना बघून ब्रह्मदेवाने विचारले, अरे तू का रडतोयस? तो म्हणाला की माझं काहीतरी नाव ठेवा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे पुत्रा, तुझं नाव रुद्र असं आहे, तेव्हा तू आता रडू नकोस, धैर्य धारण कर. असं म्हणून सुद्धा त्यांनी सात वेळा रुदन केलं. असं झाल्यावर भगवान ब्रह्मदेवाने त्याची आणखी सात नावं ठेवली, म्हणजे एकूण त्याला आठ नावं झाली. नंतर त्या आठाही प्रकारचा जो त्याचं रूप आहे, त्याचं स्थान, त्यांची स्त्री आणि त्याचे पुत्र हे सुद्धा त्यांनी निश्चित केले. हे द्विज, प्रजापतीने त्यांचे भव, शर्व, ईशान, पशुपती, भीम, उग्र आणि महादेव अशी त्याची नावं ठेवली. शिवाय त्याचं स्थान निश्चित केलं. सूर्य, जल, पृथ्वी, वायू, अग्नी, आकाश, यज्ञामध्ये दीक्षित ब्राह्मण आणि चंद्रमा हे त्यांची क्रमशः मूर्ती आहेत. हे द्विजश्रेष्ठ, त्यांनी त्यांच्या पत्नी पण निश्चित केल्या. त्यांची नावं अशी आहेत: सुवर्चला, उषा, विकेशी, अपरा, शिवा, स्वाहा, दिशा, दीक्षा आणि रोहिणी. नंतर त्यांच्या पुत्रांची जी नावं आहेत की त्यांच्यापासून पुढे पुत्रपौत्र निर्माण झालं आणि सबंध जग परिपूर्ण झालं, त्या मुलांची नावं अशी: शनैश्चर, शुक्र, लोहितांग, मनोजव, स्कंद, सर्ग, संतान आणि बुध ही त्यांची क्रमशः मुलं आहेत. मग भगवान रुद्राने प्रजापती दक्षाची अनिंदिता मुलगी सती हिला आपल्या पत्नीरूपामध्ये ग्रहण केलं. हे द्विजसत्तम, त्या सतीने दक्षावरती रागावल्यानंतर रागाने तिने आपल्या शरीराचा त्याग केला होता. पुन्हा तिने मेनकेच्या गर्भातून हिमालयाची पुत्री उमा म्हणून जन्म घेतला. भगवान शंकराने त्या अनन्य पारायणा अशा उमेशी पुन्हा विवाह केला. भृगूंच्या द्वारा ख्यातीने धाता आणि विधाता अशा दोन देवतांना आणि लक्ष्मी नावाच्या कन्येला जन्म दिला. ही लक्ष्मी भगवान विष्णूंची पत्नी झाली. श्री मैत्रेय म्हणाले, भगवन, मी असं ऐकलं आहे की लक्ष्मीची उत्पत्ती अमृतमंथनाच्या वेळी झाली, क्षीरसागरातून ती बाहेर आली. मग तुम्ही असं कसं काय सांगताय की भृगूने ख्यातीपासून लक्ष्मीला जन्म दिला? धन्यवाद.